आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. भुशी डॅमच्या दुर्घटनेनंतर मुख्यमंत्र्यांचा मोठा निर्णय. लोणावळ्यात संध्याकाळी सहा नंतर पर्यटकांसाठी संचारबंदी. लोणावळा धबधब्यात अन्सारी आणि सय्यद कुटुंबीय वाहून गेल्याने पर्यटकांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. याच अनुषंगाने थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी कठोर कारवाईचे आदेश दिले. संध्याकाळी सहा नंतर पर्यटकांना पर्यटन स्थळी फिरण्यास मज्जाव करण्यात आला. याकडे दुर्लक्ष करणाऱ्या पर्यटकांना कारवाईत हलगर्जीपणा करणाऱ्या अधिकाऱ्यांवर ही बडगा उगारला जाणार आहे, असं पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसेंनी जाहीर केलंय. पुढच्या काही तासात लोणावळ्यातील पर्यटनासाठी विशेष नियमावली जाहीर केली जाणार असल्याचंही जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं. लोणावळ्यात हुल्लडबाजी करणाऱ्या तरुणांवर कठोरात कठोर कारवाई करण्यात येणार आहे. इतर पर्यटकांना त्रास होईल असं वर्तन, हुल्लडबाजी आम्ही सहन करणार नाही. त्यांच्यावर कारवाई निश्चित होणार आहे. सार्वजनिक सुट्ट्या आणि विकेंडला अनेक तरुण तरुणी येतात. रात्री गोंधळ घालणे, हुल्लडबाजी करणे अशा अनेक तक्रारी आल्या. या पार्श्वभूमीवर संध्याकाळी सहा नंतर पर्यटकांना पर्यटन स्थळी फिरण्यास मज्जाव करण्यात आलाय. जर संबंधित अधिकाऱ्याने कारवाई करण्याबाबत दिरंगाई केली तर आम्ही थेट अधिकाऱ्यावरच कारवाई करणार, असं आम्हाला मुख्यमंत्र्यांचे आदेश आले आहेत, असं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलंय. लोणावळ्यातील पर्यटनासाठी विशेष नियमावली. लोणावळ्यातील पर्यटनासाठी विशेष नियमावली जाहीर करणार आहे. लोणावळा खंडाळा परिसरातील निसर्ग सौंदर्य हे पावसाळ्यात पर्यटकांना भुरळ पाडत आहे. त्यामुळे विकेंडच्या दिवशी मोठ्या प्रमाणात पर्यटकांची गर्दी होत आहे. पुणे, मुंबईसह लगतच्या भागातून नागरिक या ठिकाणच्या विविध पॉईंटवर गर्दी करत आहेत. मात्र पर्यटकांनी जिल्हा प्रशासन आणि पोलिसांनी नेमून दिलेल्या सूचनांचं पालन करणं आवश्यक आहे, अन्यथा पोलिसांनी कारवाईचा इशारा दिलाय. अपघात, पाण्यामध्ये तरुणांचा अतिउत्साह आणि व्हिडिओ आणि रील्सच्या नादात घातपात होण्याच्या शक्यता लक्षात घेता सुरक्षेच्या दृष्टीने उपाययोजना करण्यात आली आहे. हुल्लडबाजी आम्ही सहन करणार नाही, जिल्हाधिकाऱ्यांचा कडक इशारा. लोणावळा, मुळशी, मावळ तसेच पवना परिसरातील नदी, धबधबे या ठिकाणी पाण्यात उतरून तरुणांनी अतिउत्साहीपणा करू नये असं आवाहन करण्यात आलंय. रविवारी भुशी धरणातील पुण्यातील पाच जणांचा मृत्यू झाला. ताम्हिणी देखील एकाचा अतिउत्साहाच्या नादात मृत्यू झालाय. लोणावळा, मावळ या ठिकाणी पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात पर्यटक येतात. या ठिकाणच्या धरणामध्ये खोलीचा अंदाज न आल्याने अपघात होत आहेत. त्यामुळे येथील निसर्गाचा आनंद घेताना इतरांच्या जीवाला धोका होऊ नये याची काळजी घेणं आवश्यक आहे. प्रशासनानं नेमून दिलेल्या सूचनांचं पालन करणं आवश्यक आहे.